हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पिठलं, मेथी पिठलं बनवतोय. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं झालेलं आहे. तर एकदम रटरट शिजलेलं झणझणीत असं पिठलं बनवणार आहोत आज, आणि ते पण मेथीची भाजी टाकून. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी तेल घ्यायचे आणि कडकडीत गरम होऊ द्यायचे तेल. त्यानंतर त्यात मोहरी, नंतर थोडंसं जिरं आणि एक मोठा कांदा घेतला आहे चिरून, तो टाकला आहे आणि मग कढीपत्ता आणि आपल्याला हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर ही वाटून घ्यायची आहे. ती मी वाटून घेतलेली आहे की त्याचा ठेचा पण कच्चीच घेतलेली आहे, मिरची कच्ची आहे, लसण आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर एक मोठा टमाटर टाकायचे, मस्तपैकी एकदम परतून द्यायचे सगळे मसाले. नंतर हळद, चवीपुरतं मीठ. आता परतून झालेत बघा मसाले. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी आपल्याला जसं पाहिजे तसं टाकून घ्या. पातळ हवं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त टाका. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर बेसन पीठमध्ये मी थोडंसं पाणी टाकून भिजवून घेतले. तुम्ही तसंच सुकं जरी टाकलं पी तरी चालेल. असं टाकल्याच्या नंतर गाठी होत नाहीत अजिबात. तर बघू शकताय आता एक दहा मिनटं रटरट शिजू द्यायचं आहे आपल्याला बेसन. आणि वरतून टाकायची मेथी. मेथी टाकल्याच्या नंतर पण एक पाच मिनटं किंवा दोन ते तीन मिनटं चांगली शिजू द्या आणि वरतून परत थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर पावसाळ्यामध्ये खूपच छान लागतं गरमागरम बेसन, ज्वारीची भाकर. तर नक्कीच करून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं झालं आहे. आता एकदम छान थोडंसं पाच मिनटं खतखत छान असं रटरट त्याला शिजू द्यायचं आहे आणि गरमागरम खायला घ्यायचं आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.